आज श्री उमा विद्यालय मोडणी महामार्ग पोलीस केंद्र मोडणी महाराष्ट्र राज्य रस्ता सुरक्षा अभियान निमित्त मोडणी महामार्ग पोलीस केंद्राचे ए पी आय श्री प्रकाश वाघमारे साहेब यांनी विद्यार्थ्यांना राष्ट्रीय सुरक्षा सप्ताह दोन हजार पंचवीस निमित्त प्रबोधन केलं त्यांनी विद्यार्थ्यांना दुचाकी चार चाकी गाडी चालवताना त्या ते प्रकारची काळजी घ्यावी याबद्दल मार्गदर्शन केले त्याचबरोबर जर आपण काळजी घेतली नाही तर त्याचा दंड व शिक्षा याविषयी त्यांनी मार्गदर्शन केलं विद्यार्थ्यांनी वाहन चालवताना काय करावे अपघाताच्या प्रसंगी त्याला कशा प्रकारे सामोरे जावे सा या विषयीचं विश्लेषण ए पी आय वाघमारे साहेब यांनी त्यांच्यासमोर केलं त्याचबरोबर पी एस आय किरण अवताडे साहे साहेब हवलदार लोंढेसाहेब यांनीही विद्यार्थ्यांशी विविध विषयांवरती चर्चा केली या कार्यक्रमासाठी श्री एस आर पाटील सर श्री शिंदे पी बी सर व विद्यालयातील सर्व विद्यार्थी शिक्षक शिक्षकेतर कर्मचारी यांनी उपस्थिती लावली कार्यक्रमाचे सूत्रसंचालन श्री लोखंडे सर यांनी केले